आहे.
लोकशाहीच्या या उत्सवात नगरपरिषद–नगरपंचायत निवडणुकीत मतदार राजानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आणि कार्यक्षम विकासाभिमुख उमेदवारांवर जो ठाम विश्वास दाखवला आहे तो आमच्यासाठी अत्यंत अभिमानाचा आणि जबाबदारीचा क्षण आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली आहे. ही निवडणूक केवळ विजयाची नाही तर जनतेच्या विश्वासाची, विकासाच्या दिशेनं घेतलेल्या वाटचालीची आणि लोकहिताला प्राधान्य देणाऱ्या राजकारणाची पावती आहे. प्रत्येक मतदार बंधू भगिनींनी दिलेलं प्रेम, आशीर्वाद आणि पाठिंबा हा आमच्या कामाची खरी ऊर्जा आहे असं सांगत त्यांनी मतदारांचे आभार मानले आहेत. मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाला न्याय देत विकास, पारदर्शकता, सुशासन आणि सर्वसामान्यांच्या हिताचं राजकारण अधिक ताकदीनं पुढे नेण्याचा संकल्प पुन्हा एकदा दृढ करत असल्याचं Ajit Pawar यांनी सांगितलं.
महायुतीच्या सरकारमध्ये गेले वर्षभर आम्ही देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, मी आणि आमचे तिन्ही पक्ष तिथं काम करतायत. हे काम करत असताना हा लागलेला निकाल आहे. त्याच्यात अनेक ठिकाणी आम्हाला एकमेकाच्या विरोधात पण उभं राहावं लागलेली ही वस्तुस्थिती आहे. पण आम्ही तारतम्य ठेवून प्रचार करत होतो आणि एकंदरीत कौल बघितल्यानंतर जनतेने आम्हाला चांगला कौल दिलेला आहे.